नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. एक अक्षरशः आपल्या मनाला भिडणारी एक बातमी. विषय काय माहिती आहे? एकट्या लातूर जिल्ह्यामध्ये वर्षाला नऊशे कोटी रुपयाची सुपारी खाल्ली जाते. आता तुम्हाला असं वाटेल की नणंदकर शुद्धीत आहात ना बाबा, काय आकडा काय सांगताय, नऊशे कोटी रुपये कुठं काही सुपारीची उलाढाल असते का? पण मित्रांनो, मी ह्याचा तपशील सांगतो, मग तुम्हाला पटेल. काय झालं की एका गावात सहज किराणा मालाच्या दुकानात मी जरा गप्पा मारत बसलो होतो आणि तिकडे एक वेगळंच एक बॉक्स टाईप मशीन दिसलं. मी त्यांना म्हणलं, अरे हे काय, हे काही फ्रीजसारखं दिसायला लागले आहे काय हे? ते म्हणाले सुपारी कातरण्याचं मशीन आहे. मी म्हटलं, सुपारी कातरण्याचं मशीन आणि किराणा मालाच्या दुकानात? तो म्हणाला, काय आहे की आता लोक घरी जे पूर्वी आडकित्ते होते सुपारी कट करायचे ते आता बंद झालेत आणि कोणाला ते कष्ट पाहिजेत ना, त्याच्यापेक्षा कातरलेली सुपारी लोक घेऊन जातात आणि त्यामुळं मग एक मशीन ठेवावं लागतं. मी म्हटलं, सहज विचारलं त्याला की अरे हे म्हणजे ह्या मशीनवरती किती सुपारी फोडली जाते? तो म्हणाले एका तासाला दहा किलो आणि पाहिजे तशी आपण फोडून ठेवतो म्हणे. मी म्हटलं, मग किती विकली जाते? तो म्हणाला, माझ्या दुकानातून दररोज मला एक किमान पंचवीस ते तीस किलो लागते. अजून हो म्हणे, गावात असे अजून मशीन आहेत, पाच हजार वस्तीचं गाव. तो म्हणाला दररोज किमान एक क्विंटल सुपारी विकली जाते. त्याला सहज भाव विचारला, काय आहे म्हणलं तर भाव? तो म्हणाला की पाचशे साठ रुपये किलो हे ठोक भाव आहे सुपारीचा. आता सुपारीचे आपल्याला दोन प्रकार माहिती आहेत, छालिया सुपारी आणि भरडी सुपारी. आणि पूर्वी त्यात भरडी सुपारीमध्ये एक चिकनी सुपारी नावाचा एक प्रकार होता. पण आता ही जी भरडी सुपारी आहे ना, ती आता देवघरात देवाच्या पूजेसाठी आहे. एरवी ती आता खाण्यासाठी वापरली जात नाही. पुडदडी करायची असली तरी आता भरडी सुपारी वापरत नाहीत. मी म्हटलं, बा हे छाली सुपारी किती त्याचे प्रकार असेल, थोडी माहिती घेतली, त्याची उत्सुकता वाढली ना. तर एका दुकानदाराने जो होलसेल जो विक्री खरेदी विक्री करतो तो म्हणाला चाळीस ते पन्नास प्रकार छाली या सुपारीचे आहेत. ती लातूरच्या बाजारपेठेत मेंगलोरवरनं सुपारी येते. तो म्हणाला जशी लोकांची मागणी असेल त्यानुसार त्या त्या व्हरायटी आम्ही मागवतो.
आणि ट्रकनीच येते, म्हणजे सुपारी काही साधा विषय नाही. मी सहज गणित घातलं की म्हणलं बाकी जाऊ दे सोडू, फक्त मतदार किती आहेत लातूर जिल्ह्यात? पन्नास पंचवीस लाख मतदार आहेत. मी म्हणलं पाच हजार वस्तीच्या गावाला जर समजा एक क्विंटल सुपारी खपत असेल तर पंचवीस लाख हे मतदार सुपारी खातात असं गृहीत धरलं, बाकी तर सोडून देऊ लोक, तर हा आकडा निघाला पाचशे क्विंटल म्हणजे पन्नास टन. आता छप्पन वरचं समजा सहा सोडून देऊ आपण, अगदी पन्नास हजारचाही जरी भाव धरला तरी देखील दोन कोटी पन्नास लाख रुपये दर दिवशी फक्त सुपारीत जातात. आता सुपारीला लागणारे ते सुगंधी द्रव्य असतील, बाकी आपल्याला तपशील माहिती आहेत, याचा हिशोब घातलाच नाही. आता ही जी सुपारी फोडण्याचा प्रकार आहे ना, याच्यात दोन प्रकार आहेत. एक मशीनमध्ये देखील, एक आहे कत्री सुपारी, नुसता असा तुकडा बारीक कट केली असते, बारीक सुपारी असते, त्याला कत्री सुपारी म्हणतात. आणि दुसरी सुपारी आहे ती खडा सुपारी, ती घासून सुपारी घासून ती खाल्ली जाते. आता खडा सुपारीचं फोडण्याचं देखील एक मशीन आहे आणि हे मशीन चाळणीसारखं त्याच्यामध्ये ते तुकडे पडतात आणि चाळून त्याची कॅटेगरी केली जाते. मग ह्या मशीनची किंमत किती माहिती आहे? पंच्याऐंशी हजार, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयाला एक मशीन आहे. गावोगावी असे मशीन आहेत. पूर्वी सुपारी पानटपरीच्या मागच्या बाजूला पाच सात लोक मोठेच्या मोठे अडकीत ते घेऊन बसायचे सुपारी कट करणारे. आता काय नव्या पिढीत एवढं कष्ट कोण करतंय, मिळतच नाहीत ना अशी माणसं. तर हे एका जिल्ह्याची उलाढाल एवढी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात सुपारी खाण्याचं प्रमाण कमी आहे, पण मराठवाड्यात अधिक आहे, विदर्भात अधिक आहे. आता बघा काय होतंय. आता सुपारी जर एवढी जात असेल, सुपारी खाऊन ती सुपारी काय पूर्णच गिळली जाते असं नाही, थुंकतात काही जण. थुंकण्याचं प्रमाण काय होत असेल, त्याच्यामुळे आरोग्यावर होणारे परिणाम काय असतील. कॅन्सर, आता आज कॅन्सरचे हजार कारण आहेत. कॅन्सर कॅन्सरचे प्रकार तीनशे आहेत आणि हा कारणं हजार आहेत. पण त्यात सुपारी खाणाऱ्याला, साधी सुपारी, हां मी म्हणतो ती गुटखाच नाही, साधी सुपारी खाणाऱ्याला देखील कॅन्सरचा धोका अधिक आहे असं डॉक्टर सांगतात. म्हणजे मग लातूर जिल्ह्यामध्ये कॅन्सर रुग्णाचं प्रमाण अधिक आहे. ह्या गुटख्यामुळे तर आणखीन होतं, म्हणजे प्रामुख्याने तोंडाचा कॅन्सर याचं प्रमाण अधिक आहे. सरासरी चौथ्या माणसाला, कुठलाही तुम्ही ते लहान प मुलापासून जरी काढलं ना तरी तिसरा ते चौथा माणूस हा सुपारी खातो.
आहे की नाही हे? त्यात पुन्हा तंबाखू मिश्रित सुपारी वगैरे अजून ती कॅटेगरी वेगळी आहे. पण हे अतिशय चिंतेची स्थिती आहे. इतका वेगाने बदल होतोय ना, पण या गोष्टी का बदलत नाही आहेत? म्हणजे बघा, आता ग्रामीण भागामध्ये पूर्वी विडी प्र पिण्याचं प्रमाण हे अधिक होतं. एक तंबाखूचा सूर्यछाप जर्दा, अजून वेगळे जर्द्याचे एक तोट्याचा पुडा आणि एक विडीचा गठ्ठा, हे एवढी खरेदी असायचीच. आता ही विडी हद्दपार झाली आहे. ग्रामीण भागात तुम्हाला विडी मिळत नाही, फार कमी प्रमाण आहे विडीचं. सिगारेटचं प्रमाण देखील ग्रामीण भागामध्ये ते महागडी असल्यामुळं परवडतच नाही त्यांच्या आर्थिक विषयात, त्यामुळे ती नाही आहे. हे सोपं स्वस्त म्हणून सुपारी, पण आता सुपारीचे भाव किती हो, पाचशे रुपये किलो म्हणजे काय भाव झाला. पण आता ते देखील म्हणजे काहीतरी व्यसन पाहिजे. आता ह्यात याचं समर्थन करणारा एक वर्ग आहे बरं का. सुपारीमुळे कसा फायदा होतो, पचन कसं वाढतं, काहीतरी काय लॉजिक असतं लोकांचं, पण त्याचे दुष्परिणाम पण भीषण आहेत. आता काय आहे की किती प्रकारच्या जनजागृती मोहिमा सरकारला घ्याव्या लागतील, आरोग्य विभागाला कराव्या लागतील. हे नव्या पिढीत या गोष्टी होणार नाही. म्हणजे काय आहे, आजोबा, वडील, नातू सगळे मिळूनच सुपारी खाऊ लागले. आता मग कसं आहे, कोणी कोणाला सांगायचं? ज्याला जो अस्वस्थ होतो, ज्याला वाटतं अरे हे फार भीषण आहे बाबा, हे चिंताजनक आहे. एका जिल्ह्यात जर हा आकडा नऊशे कोटी रुपयाला वर्षाला सुपारी विकली जात असेल, राज्याचा काय आकडा असेल, ह्याचे परिणाम काय असेल? हे नुसतं सुपारीचं झालं, ओव्हरऑल सगळं काढलं गणित तर ते आपल्या कल्पनेच्या पलीकडे जाणार आहे. पण हे बंद होण्यासाठी आता शंभर टक्के तर बंद अवघड आहे, पण किमान यात ही जागृती करावी लागेल, याचे दुष्परिणाम सांगावे लागतील, घरोघरी या सगळ्या विषयामध्ये काही करावं लागेल. माहिती नाही काय होणार. आणि मग काही मंडळी असं म्हणतात की बघा आमचा टर्नओव्हर कसा वाढतोय, बिझनेस कसा वाढतोय. आता लातूर तर शैक्षणिक हब आहे आणि त्यामुळं यात आणखी नव्या नव्या ॲडिशन्स इथं सगळ्या होतात आणि त्यामुळं कुठल्या दिशेनं हे गाव जातंय हे पाहण्यासारखं आहे, विचार करण्यासारखं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.